जय महाराष्ट्र मित्रांनो, नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर अनेकदा ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यभराची कमाई गुंतवण्याची चिंता सतावत असते. निवृत्तीचे पैसे योग्य ठिकाणी गुंतवले नसल्याने संपूर्ण आयुष्य अडचणीतून जात असते. तर बचत योजनेत पैसे गुंतवून ज्येष्ठ नागरिक चांगलेच आयुष्य जगत आहे. यापूर्वी या योजनेत हजार रुपये ते जास्तीत जास्त पंधरा लाख रुपयापर्यंत तुम्ही पैसे जमा करू शकता. त्यावरती तुम्हाला आठ टक्के व्याज दिला जात होता. आता त्याची कमाल रक्कम ही तीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. म्हणजे त्यावरती तुम्हाला एट पॉईंट टू टक्के व्याज दिला जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही बेस्ट योजना आहे. तर भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी चालवलेली बचत योजना ही अतिशय चांगली योजना आहे. यामध्ये सरकार सर्वाधिक व्याजही भरते आणि कर सवलतही मिळते. निवृत्तीनंतर या एका महिन्याच्या आत पोस्ट ऑफिस किंवा बँकेत खाते उघडता येते. तर तिमाही नफा मिळेल. कशा प्रकारे? तर प्रत्येक तिमाहीनंतर पहिल्या तारखेला बचत खाते हस्तांतरित केले जाते. बँकेच्या सुट्टीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी रुपया खात्यात जमा केला जातो. सन दोन हजार एकवीस पासून ही योजना कार्यान्वित आहे. जास्तीत जास्त रक्कम आणि व्याजदराचा झालेला वाढ, त्यामुळे या खात्यात आणखी वाढ होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना हजार रुपये ते तीस लाख रुपयापर्यंत पैसे जमा करता येईल. ते कशाप्रमाणे? तर गुंतवणूक तज्ज्ञांनी सांगितले की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत खात्यात एक हजार ते पंधरा लाख रुपयापर्यंत तुम्ही पैसे जमा करू शकता. त्यावरती आठ टक्के व्याज दिला जात आहे. तर एक एप्रिल पासून कमाल रक्कम पंधरा लाख वरून तीस लाख रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. त्यावरती तुमचा व्याजदर हा आठ टक्केवरनं एट पॉईंट टू टक्के देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पंचावन्न ते साठ वयोगटातील निवृत्त कर्मचाऱ्यांना याचा लाभ कसा मिळेल? तर नोकरीतून निवृत्त होणारे किंवा व्ही आर एस घेणारे कर्मचारी वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी या योजनेचा लाभ घेऊ शकता. निवृत्तीचा लाभ मिळाल्यानंतर एक महिन्याच्या आत खाते उघडावे लागते अशी अट आहे. साठ वर्षावरील कोणीही या योजनेचा लाभ घेऊ शकतो. पाच वर्षाची मुदत पूर्ण झाल्यानंतर तीन वर्षानंतर खाते उघडता येते. अशा प्रकारे सिनियर सिटीजनसाठी सेव्हिंग स्कीम म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी खास फायद्याची सरकारी योजना ही आठ पॉईंट टू टक्के व्याज देत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.